एवढीच आहे फक्त.
एवढंच आहे, एवढंच आहे. इथून झोकात तर काढता येते ना.
हो.
हा?
म्हणजे
हो.
पॉईंट सांगता का?
हा
पॉईंट सांगता कुठं कुठं थांबायचं?
हो. पहिले बांबू पाहिजे तुम्हाला? हो. म्हणजे सरळ सरळ चला गाडी.
हा, हा चालली तर वय मोठे ते.
लेफ्ट साईड
गाडी फसत नाही ना?
नाही.
पाण्याची पुंगरट.
लेफ्ट. हो, प्रत्येक.
हा हा आहे का मग आता सध्या हा दिसू राहिला?
हा कटांग, हा कटांग आहे.
हा कटांग आहे.
हो.
काटे असते ना?
हो, काटे चौदा रुपयाला सध्या.
हो.
एक महिना राहिले फक्त याची स्कीम.
हो का?
एक ऑक्टोबरपासून ते अठ्ठावीस रुपये.
मग महाग होते का?
हो, चौदा रुपयाला आहे सध्या. सीताफळी चौदा रुपये. मग कटांग घेता काय?
हो.
मग त्याला या इथून सेंद्रिय पाणी पडले ना, इकडून टर्न करा लेफ्ट राईटमध्ये.
हं? कुठं? राईट मध्ये.
सरळ करा सीधा चाकूल.
हे माती आहे का खत होय साहेब?
माती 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 आणून ठेवली होती आप मे महिन्यात.
माती होय. हो.
हा, ते भरतील दिवाळीच्या बाद. ते ओली गट मातीने डोले भरले जात नाही.
काय रस्ता चांगला आहे, जाते गाडी.
काय आहे? हे रस्ते बदलले साहेब पहिले.
घ्या राईटमध्ये इकडे.
इकडे इकडे.
कुठे आहे?
अहो, मोठे झाले आहेत ते.
थांबवायची इथं?
नाही, थांबा, मी उतरतो एक मिनिट, तुम्हाला ते साईड दाखवून देतो कुठला.
हो, निघा ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अमरावती येथे बांबू गार्डन मध्ये. आपण या बांबू बद्दल कोणती व्हेरायटी आहे, काय व्हेरायटी आहे हे आज आपण इथे जाणून घेऊया. तर आपल्या अशोक सर आलेले आहेत, आपण यांना विचारूया या बांबू बद्दल कोणती जात आहे ही, याच्याबद्दल विचारूया.
सोबत अशोक काळे. हां,
तर सर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
अशोक गोपाळराव काळे. अशोक गोपाळराव काळे हे साहेब आलेले आहेत रोपं घ्यायसाठी. हे लावणार आहेत धुऱ्यावर. हा याची वाढ आहे शंभर फूट. हा बांबू आहे कटांग काय हा तास हा हा बांबू तीन साडेतीन वर्षात तोडायला येऊन जातो.
कटान बांबू आहे,
हा परिपक्व. याची कास कधी कसरीने म्हणजे कमी करू. हां, आपण कोणी याला तोडू शकत नाही. भिंत तयार करतो. त्याला ढोरं वगैरे कोणी अंदर घुसू शकत नाही, डुकरं घुसू शकत नाही, पाणी माती वगैरे वाहून जाऊ शकत नाही. हे नाल नाला किंवा नदी किनारा लावू शकता तुम्ही. बस हे
म्हणजे ज्यांच्या शेत ज्यांच्या शेताच्या पाशी नाला आहे, नदी काठी आहे, त्यांना हे चांगलं,
हे ते पाणी माती राहू शकते रोप. हो, आणि याला कोणी ढोर वगैरे खाणार नाही. थोडं त्याला हा त्याला हे लावू शकता.
जिथे जास्त डुकराचा त्रास आहे त्यांनी शेतकऱ्यांनी कंपाऊंडासाठी हे लावू शकतात है ना.
भयंकर काठी
हा, याची वाढ किती होते?
त्याची वाढ शंभर फूट.
शंभर फूट. तर याची जाडी किती, जाडी साधारण
त्याची मोठाई हे करी गोलाई तीन बाय चारची गोलाई याची.
तीन बाय चारची गोलाई आहे शेतकरी मित्रांनो.
चा जास्तच आहे, जास्तच आहे.
तीन इंच गोल आहे.
हो, मोठा आहे.
नेक्स्ट सीताफळही झाडं झाडं घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. आपला व्हिडिओ कंटिन्यू राहील आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर तर आता आपण सीताफळकडे चाललो आहे आपण. चला तर आपल्याला गाडी घ्यायला लागेल का तिकडे?
हो, तिकडेच आहे गोदामध्ये.
चला बसा त्या गेट पाशी ना.
हा, समोर घेतो गोदामध्ये. काय झाडात ना.
तर शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहोत आता सीताफळ. हे बघा, ही सीताफळ आहे. तर ह्या सीताफळ बद्दल आपण माहिती जाणून घेऊया. हे कोण्या जातीचं आहे, हे कलम कशी आहे आणि किती वर्ष झाली या कलमीला आपल्या शेतात लावायचं आहे. तर ह्या सीताफळ बद्दल माहिती सांगा आपल्या शेतकरी मित्रांना पहिले. हे किती वर्षाची कलम आहे, कोणती?
हे कलम आहे करीब अडीच पावणे तीन वर्षाची.
अडीच पावणे तीन वर्षाची.
तीन वर्षाची. हो. हे सीताफळ, हां, हे सीताफळ चांगलं आहे.
तर हे को कोणती सीताफळ कोणतं आहे,
आणि याची वेर जात आम्ही बियाणं लावलेलं आहे.
याची जात कोणती आहे?
बिया बियाणं लावलेलं आहे.
बियाणाने लावलेलं आहे. हा,
जात आम्हाला काही माहिती नाही. आणि याची जात चांगली आहे आणि मला फळ लवकर येणार याला अडीच तीन वर्षात लावल्यावर.
फळ लावल्यावर
काहून की पनीच्याने याला रुकावट झालेली आहे. हां, पनीर रुकावट झाली आहे. कारण आपण तो आपण आज जमिनीत लावला असता ते याच्याहून मोठे झाले असते काय.
मोठी झाली असते. हा,
हां, असं आहे ते.
याची रुकावट पन्नीमध्ये याची रुकावट झाल्याच्या कारणाने याची वाढ होऊन नाही राहिली आणि जर आपण शेतामध्ये लागवड केली तर याच्या तीन वर्षात आपल्याला फळ मिळायला सुरुवात होईल असं यांचं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो.
साडे साडे साडेतीन आहे, तीन साडेतीन हो, करेक्ट.
करेक्ट. तर आपल्याला सीताफळ आणि बांबूबद्दल माहिती मिळाली शेतकरी मित्रांनो. तर खूप खूप तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. हो सर, अजून ये.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण बांबू गार्डन मध्ये आहो. हे बघा, इथं सीताफळही आहे, आंबाही आहे, खूप झाडं आहे, सागवान आहे, करवंद आहे.
नाही, आहे दिला द्या ते मदन मग त्याला गुच्छेदार अंगूरसारखे फळ येतात, आले असतील कुठे फळं.
हे हे कशाचं आहे झाड सर? हे हे हे
हां ते, हां ते ते मदन मस्त आहे.
ते आले आहे. हो का?
त्याचे फुलं पिवळे.
अच्छा.
खाता येतात का ते?
हां खात नाही.
खात असते का?
आपण सीताफळे टाकले आहे शेतकरी मित्रांनो.
हा
हे बघा,
घरी करू असे झुरे घालून असे त्याला असेच करू.
हा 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 हा.
हे बघा सीताफळे टाकले आहे आपण.
सागाचे बी होतं सागाचं बी आणलं होतं.
पूर्ण पंचवीस झाडं घेतले आपण सीताफळाचे, पंचवीस.
काहीच नाही बरं. लावून दिलं होतं.
शेतकरी मित्रांनो, आपण आलो घरी. हे बघा, आता आपण झाडं सीताफळ झाडं आहे आणि बांबूची झाडं आहे. बघा, आता इथं काढून ठेवून द्यायचे आणि उद्या सकाळी आपण लावायचे याला. कसा वाटला शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ? नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर उद्या सकाळी आपण शेतामध्ये भेटू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.